नमस्कार आणि राम राम. #Rupa's cooking & travelling तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी करून दाखवणार आहे गावाकडील मस्त असं कोरड्यास, हो म्हणजेच वांग्याचं कोरड्यास. त्यालाच पर्यायी असं म्हणतात की कालवण किंवा आमटी, पण गावाकडे हा कोरड्यास हा शब्द जास्त वापरला जातो आणि त्यांच्या बागेत किंवा त्यांच्या शेतामध्ये वांग्याचं एक तरी झाड त्यांच्या भाजीसाठी नक्कीच असतं. तर आता मी इथे काय केलेलं आहे, टोप गरम करत ठेवलेला आहे, त्यात तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि मी इथे तुम्हाला दाखवते की मी हा मसाला पटकन वाटून घेतलेला आहे. फक्त यात खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मी खोबरं हे ना मी गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. शक्यतो गावाकडे काय करतात, हेच खोबरं चुलीवर पटकन भाजून घेतात आणि तेच पाट्यावरती किंवा उकळात वाटून घेतात. आता मी इथे काय केलंय, गॅसवर हा छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तो गॅसवरती भाजून घेतला. 4 ते 6 पाकळ्या लसणाचे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर पण आपल्याकडे अवेलेबल असते, पण कधी काळी त्यांच्याकडे तीही देखील नसते. तर मी आता हे सर्व 3 गोष्टी व्यवस्थित वाटून घेतलेल्या आहेत. इथं तेल गरम झालं की मी इथे फक्त जिऱ्या मोहरीची फोडणी करून घेणार आहे. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. आता मी इथे फक्त जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे. ही मोहरी आणि जिरे. जिरे मोहरी झाले की लगेच मी इथे हा वाटून घेतलेला मसाला तेलावरती छान परतून घेणार आहे. यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं भाजून घेतलेलं खोबरं, एक चमचा हळद आणि वर्षभरासाठी आपण करून ठेवलेला असतो आपल्या वापरात येणारा घरगुती मसाला. आता हे सर्व तेलावरती छान परतून घ्यायचा आहे हा मसाला. गावाकडे काय होतं, पटकन शेतातून काम करून आलं की बायकांना भाजीसाठी दुसरं काही पटकन सुचत नाही. त्यामुळे जे आपल्या शेतात जी वांगी असतात तीच पटकन तोडून आणली आणि असं पटकन झटपट असं ते हे वांग्याचं कोरड्यास म्हणतात किंवा हे वांग्याचं कोरड्यास ते पटापट बनवतात. आता मी इथे बघा 4 ते 5 वांगी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. ती मी आता या मसाल्यांसोबत तेलावरती थोडीशी वाफवून घेणार आहे आधी.
खाली मसाला लागू नये म्हणून मी इथे थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि झाकण देऊन ही वांगी 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ देणार आहे, म्हणजे आज वांग्यांना वाफ देऊन घेणार आहे. म्हणजे आपला मसाला देखील चांगला भाजेल आणि वांगी पण थोडी या वाफेवरती मऊ होतील. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनी मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. वांगी सुद्धा वाफळलेली आहे छान. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला आणि वांगी व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं तेलावरती छान. मसाला जर व्यवस्थित तेलावरती भाजला ना तरच आपल्या कोरड्यास म्हणजे कालवणाला छान अशी चव येते. आता इथं मी चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ. आणि आता आपल्याला हवं तितकं पाणी ॲड करून ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. हे कोरड्यास पातळच असतं, म्हणजे काय होतं, भाकरी चुरून काला करून खायला सोपं जातं आणि त्याने पोट पण लगेच भरतं. हे पहा, म्हणून मी इथे पातळच कालवण केलेलं आहे हे. आता एक उकळी आली त्यावरती थोडंसं झाकण ठेवून मस्त हे वांग्याचं कालवण आता आपण शिजवून घेणार आहोत. 10 ते 5 मिनिटांमध्ये आपलं वांगी शिजून तयार होतं आणि गावाकडील स्टाईलसारखं वांग्याचं कोरड्यास तयार आहे, ते सुद्धा भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी. आहे की नाही मस्त अशी पारंपरिक गावाकडील एक सोपी, साधी आणि सिंपल अशी रेसिपी. अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपींसाठी #Rupa's cooking&travelला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि एक लाईक या कोरड्यासाठी तर नक्कीच करा. चलो परत भेटूयाच अशा छानशा रेसिपीसोबत. आणि हो, इथे कोरडे शिजून तयार आहे बरं का. पहा किती छान आणि मस्त दिसतंय ते. मस्त गरमागरम भाकरी घ्यायची, त्यावरती हे कोरडेस टाकायचं, काला करायचा भाकरीचा आणि मस्त असं चुरून खायचं.
चलो, बाय बाय. परत भेटूयाच अशा छानशा रेसिपींसोबत आणि सोप्या रेसिपींसोबत. आणि हो, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका बरं का. पटापटा सबस्क्राईब देखील करा. चलो, बाय बाय. परत भेटूयाच.